संगमनेर शहरालगत to be H K row बंगलोची booking सुरू. Collector N A plot, town planning sanction प्लॅनमध्ये four wheeler, two wheeler parking, चोवीस तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण आर सी सी बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर दोन, संगमनेर. अठ्ठ्याण्णव पन्नास शहाऐंशी सदोतीस शून्य शून्य आणि नव्याण्णव एकवीस अडोतीस एकोणनव्वद शून्य आठ. श्रीगोंदा वडळी कोळगाव या रस्त्याचं काम निकृष्ट झालंय असा आरोप तालुका काँग्रेस आणि युवक काँग्रेसनं केला. त्यासाठी त्यांनी पाठपुरावा देखील केला. अधिकाऱ्यांनी झालेल्या रस्त्यावर प्रत्यक्ष जाऊन पाहणीही केली. मात्र रस्ता कामात झालेली दिरंगाई अधिकारी मानत नसल्यामुळे काल सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये धरणे आंदोलन केलं गेलं. यावेळी उपअभियंता विजय होके यांच्याकडे कामाचं एस्टिमेट मागितलं असता त्यामध्ये एक कोटी ब्याऐंशी लाखांच्या कामाचा समावेश होता. प्रत्यक्षात पन्नास लाखाचं देखील काम झालं नाही असा आरोप आंदोलक कार्यकर्त्यांनी केला. हे काम इस्टिमेटप्रमाणेच व्हावं अशी मागणी केली असता उपअभियंता विजय होके यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यामुळे कार्यकर्ते आक्रमक झाले. त्यानंतर कार्यकारी अभियंता अंकुश पालवे यांनी आंदोलकांशी चर्चा केली. अंदाजपत्रकामध्ये बी एम हा प्रकार वगळण्यात आला होता, त्यामुळे आंदोलक आक्रमक झाले. या कामाच्या बाबत आम्ही न्यायालयात जाऊ असा इशारा देताच कार्यकारी अभियंता पालवे यांनी या रस्त्याचं काम अंदाजपत्रकाप्रमाणे होईल असं लेखी पत्र आंदोलकांना दिलं आणि सोबत दीड किलोमीटर रस्ता वाढवून दिला असल्याची माहितीही आंदोलक प्रशांत ओगले आणि प्रशांत दरेकर यांनी दिली आहे.
आमची पहिल्यापासून एकच मागणी होती की रस्त्याचं काम हे चांगल्या प्रकारचं व्हावं, परंतु आज सकाळी आल्यापासून सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी आम्हाला संपूर्ण उडवाउडवीची उत्तरं देत होते. त्यांच्या सांगण्यातून असं आलं आहे, आम्ही त्यांना एक मागणी अशी केली होती की जे इस्टिमेटप्रमाणे काम मंजूर झालेलं आहे त्याच्याप्रमाणे काम व्हावं, परंतु जेव्हा इस्टिमेट आम्ही गेले सहा दिवसापासून इस्टिमेट मागत होतो, परंतु त्यांनी आम्हाला इस्टिमेट दिलं नाही. आज सकाळी जेव्हा आमची त्यांच्याबरोबर थोडी शाब्दिक चकमक झाली, त्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला आज इस्टिमेट आणून दिलं. जेव्हा इस्टिमेट आम्ही चेक केलं त्याप्रमाणे ते काम अजिबात झालेलं नव्हतं हे आमच्या निदर्शनास आलं. त्याच्यानंतर आम्ही होके साहेबांना या संदर्भातला जाब विचारला, परंतु होके साहेबांनी याच्यावरती आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्याच्यानंतर आम्ही त्यांना एक गोष्ट सांगितली, जोपर्यंत तुम्ही आम्हाला लेखी पत्र लिहून देत नाही तोपर्यंत आम्ही आमचं आमरण उपोषण मागे घेणार नाही. त्यांनी आम्हाला असं सांगितलं की कार्यकारी अभियंता अंकुश पालवे सर यांच्याशी आम्ही चर्चा करतो आणि तुम्हाला आम्ही उत्तर देऊ. मी त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुमचे कार्यकारी अभियंता इथं येत नाही तोपर्यंत आम्ही इथून आंदोलन मागे घेणार नाही. दुपारच्या सुमारास स्वतः कार्यकारी अभियंता पालवे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली, जी परिस्थिती होती त्याच्याबरोबर त्यांना माहिती दिली. जेव्हा आमच्या ज्या मागण्या आहेत त्या अशा मागण्या आहेत की दीड किलोमीटर रस्ता ते आम्हाला वाढवून देणार आहेत आणि दीड किलोमीटर रस्त्याचं काम जे काही आहे आणि मागचं जे पाच किलोमीटरचं काम आहे म्हणजे टोटल संपूर्ण साडेसहा किलोमीटरचं काम इस्टिमेट प्रमाणे पूर्ण करून देऊ असं त्यांनी आम्हाला लेखी पत्र या ठिकाणी दिलं. त्याच्यानंतरच आम्ही सर्वजण हे आंदोलन मागे घेतोय, आमचं उपोषण स्थगित करतो. त्यांचा अंकुश पालवे साहेब यांना आम्ही एक असं पत्र दिलेलं आहे प्रशांतदादा आणि आम्ही की जे श्रीगोंदा तालुक्यात रस्ते चालू आहेत त्या सगळ्या रस्त्यांची आपण एक चौकशी करावी, त्याची समिती आपण स्थापन करून त्या संपूर्ण रस्त्याची चौकशी करून काम क्वालिटीचं होतंय का नाही याची आपण तिथं निरीक्षण करावं आणि जर काम चांगल्या प्रकारचं होत नसेल तर त्या संबंधित ठेकेदार असतील, अधिकारी असतील त्यांच्यावरती कारवाई करावी. मी आपल्या माध्यमातून एकच गोष्ट सांगतो, ज्या गावामध्ये असे प्रश्न उपस्थित होत असतील, ज्यांची रस्त्याची कामं चांगली होत नसतील त्यांनी आमच्या तालुक्याचे अध्यक्ष प्रशांतदादा दरेकर असतील किंवा मी स्वतः प्रशांत ओगले असेल, आमचे तालुक्याचे अध्यक्ष विकास काळे असतील, सर्वच आमचे पदाधिकारी असतील यांच्याशी आपण संपर्क करा. आपलं जर रस्त्याचं काम चांगलं होत नसेल तर आम्ही आंदोलन करून ते काम पूर्ण करण्याचं काम आम्ही शंभर टक्के करू, एवढं मी या ठिकाणी सांगतो.
यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर, प्राध्यापक विजय निभोरे, बाजार समितीचे संचालक भास्कर वागसकर, ओबीसी सेलचे अध्यक्ष कांतीलाल कोकाटे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष विकास काळे, पवन मोहिते, ज्ञानेश्वर खेतमाळीस, विजय बारगुजे, संदीप वागसकर, संदीप पवार, विष्णू निभोरे, लाला बारगुजे, योगेश शेळके, पप्पू झिटे, गणेश बारगुजे, अनिकेत बारगुजे, शुभम बारगुजे यांची उपस्थिती होती. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.